महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या सर्व विभागांसाठी एक शंभर दिवसांचा धोरणात्मक कार्यक्रम हाती घेतला होता. या शंभर दिवसांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक योजना, विकासाची कामे, अनेक प्रकल्प मार्गी लावण्याच्या पार्श्वभूमीवर सरकारने शंभर दिवसांच्या कृती आराखड्याची संकल्पना मांडली होती. आता या शंभर दिवसांच्या कामांचा अहवाल राज्य सरकारने सादर केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर म्हणजेच ट्विटरवर या संदर्भातील माहिती शेअर केली आहे. यामध्ये कोणत्या विभागाला शंभरपैकी किती गुण पडले याची देखील माहिती देण्यात आली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागांना सूचना दिल्या होत्या की एक मे पर्यंत नियोजित केलेली कामे पूर्ण करावीत, तसेच प्रत्येक विभागाने शंभर दिवसांच्या कार्यक्रमाची माहिती आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध करून द्यावी. त्यामुळे प्रशासनातील अनेक अधिकाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागल्याचंही पाहायला मिळालं. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर या संदर्भातील माहिती दिली आहे. त्यामध्ये म्हटलं आहे की शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचं भारतीय गुणवत्ता परिषदेतर्फे अंतिम मूल्यमापन करण्यात आलं आहे. या निकालानुसार वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयीसुविधा, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीस चालना, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी दहा मुद्द्यांवर उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये पाच मंत्रालयीन विभागांचे सचिव, पाच मंत्रालयीन विभागांचे आयुक्त, पाच जिल्हाधिकारी, पाच पोलीस अधीक्षक, पाच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, चार महा चार महापालिका आयुक्त, तीन पोलीस आयुक्त, दोन विभागीय आयुक्त आणि दोन पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक यांचा समावेश आहे.